नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी दोन हजार पंचवीस ची जाहिरात ऑलरेडी येऊन गेलेली आहे. आता ह्या जाहिरातीमध्ये एक महत्त्वाचा विभाग आहे कृषी विभाग. कृषी विभागाची जाहिरात मात्र या ठिकाणी आलेली नाहीये आणि आता नुकतीच पावसाळी अधिवेशन चालू आहे. ह्या अधिवेशनामध्ये कृषी मंत्री यांनी घोषणा केलेली आहे की आम्ही कृषी विभागाचे काही पदांची मागणी पत्र ही पाठवलेली आहे. आता ही मागणीपत्र एम पी एस सीकडे गेली तर दोन हजार पंचवीसची ऑलरेडी जाहिरात येऊन गेलेली आहे, फॉर्म भरण्याची प्रोसेस पण संपलेली आहे. सो ही जाहिरातीमध्ये जर ही पदं ॲड झाली तर विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येईल का किंवा काय प्रोसेस असेल. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की डी वाय एस पीचे पदंसुद्धा वाढलेली आहेत. सो एक डी वाय एस पीचे पदंसुद्धा यामध्ये ॲड होतील का आणि ॲड करण्यासंदर्भात एम पी एस सीच्या ॲडमध्ये काय निकष आहे, ते ॲड करू शकतात का, कधी ॲड करू शकतात, कुठपर्यंत ॲड होण्याचे चान्सेस आहे. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रश्नांची उत्तरं समजून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारची पुढील अपडेट तुम्हाला बघायची असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो, ह्या प्रश्नांची उत्तर देतो. पण तत्पूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की Ignite Academy एम पी एस सीची जी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये एक्झाम होते त्या एक्झामचं प्रिपरेशन आपण करून घेतो. मार्गदर्शनपर बॅचेस पण चालू झालेल्या आहेत. या बॅचेसबद्दल तुम्हाला ऑफलाईन जर इन्क्वायरी करायची असेल तर तीन ठिकाणी ऑफलाईन इन्क्वायरी बघा, पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर. आणि ऑनलाईन जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, यांना डायरेक्टली आपण कॉल करू शकता. सो हे आमचे एक्सपर्ट तुम्हाला याबद्दलची माहिती देतील. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, पाठीमागे मी काही व्हिडिओ घेतलेला आहे, जसं की एम पी एस सीमध्ये ऑप्शनल सब्जेक्ट कसा निवडावा, जी एस आणि एस ए पेपर पॅटर्न कसा असतो, किती मार्कांना कसे प्रश्न असतात, सेम भाषा पॅटर्न कसा असतो जो की क्वालिफाईंग पेपर आहे, दोन पेपर आहे. पहिल्याच प्रयत्नात M P S C pass करण्यासाठी कोणते मुद्दे मेजर महत्त्वाचे आहे, ऑप्शनल सब्जेक्ट कसा निवडायचा, त्याचे काय काय निकष असतात, फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये कोणकोणते पदं असतात, S C S T M P S C exam pattern कसा आहे, ए आर टी ओ, नायब तहसीलदार, शिक्षणाधिकारी यासारख्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ही माहिती दिलेली आहे. सो हे व्हिडिओ पाठीमागे झालेत, बघून घ्या. तुम्ही बघितले नसेल तर आता जाऊन बघून घ्या आणि पुढेही काही व्हिडिओ येणार आहे त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचल, जेव्हा पोहोचेल तेव्हा नक्की बघत जा. हे अपकमिंग माझे व्हिडिओ असणार आहे. ऑप्शनल सब्जेक्ट कोणकोणते अवेलेबल आहे एम पी एस सीचे, रायटिंग स्किल कसं डेव्हलप करावं, बुक लिस्ट काय असावी, कागदपत्रे कोणकोणती लागतात, प्रोफाईल कसे बनवावे, जाहिरात आणि पदाबद्दलची माहिती आणि आत्तापासून अभ्यास करावा तर कसा करावा, कुठून सुरुवात करावी, हे सगळे व्हिडिओ माझे अपकमिंग आहे. तर काय करा त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, एम पी एस सी कडनं जी भरती प्रक्रिया राबवली जाते त्यामध्ये गट अ आणि गट ब चे पद असतात. ओके, त्यामध्ये मग टोटल जर विभाग बघितला आपण तर आठ विभाग आहे. त्यापैकी एक विभाग जो आहे तो आहे महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा.
आता या विभागांपैकी या विभागाची जाहिरात दोन हजार पंचवीस ला आलेली नाही. पण कृषी विभागामध्ये कोणती पदं असतात? तर कृषी विभागामध्ये तीन प्रकारची पदं आहे. कृषी अधिकारी गट अ चं पद आहे, त्यालाही तुम्हाला सॅलरी असते. त्यानंतर कृषी अधिकारी गट ब चं पद आहे एस सिक्स्टीन, चौदा चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस चारशे पर्यंत सॅलरी आहे. कृषी अधिकारी गट ब कनिष्ठ यासाठी एस फिफ्टीन एक्केचाळीस आठशे ते एक बत्तीस तीनशे पर्यंत सॅलरी आहे. मग हे जे पदं आहेत ना, हे पदं एमपीएससी कडे भरले जातात. मग आता आत्ता जी जाहिरात आली त्यामध्ये हे पद आलीत का? नाही. आता दोन हजार पंचवीस ची जाहिरात आलेली आहे. ह्या जाहिरातीमध्ये फक्त तीनच विभाग आहे, सामान्य प्रशासन विभाग, महसूल व वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग. यामध्ये बाकीची तुम्हाला मी आठ दाखवले विभाग पैकी फक्त तीन आले, पाच विभाग आलेच नाहीये. बाकीच्या विभागांपैकी आता कृषीचे पद ऍड झालीत, कृषीची मागणी पत्र गेली आहे, मग तो विभाग इथे ऍड होईल का? त्यानंतर डीवायएसपीचं पद इथे ऍड झालंय, ते इथे ऍड होईल का? अजून इतर विभागांची पदं एमपीएससी कडे मागणीपत्र जाऊ शकतात का आणि ते ऍड होतील का, याबद्दल माहिती घेऊया. आणि फॉर्म भरण्यासंदर्भात विद्यार्थ्यांना संधी मिळेल का, हाही प्रश्न आहे की नाही ते पण समजून घेऊया. लिखित स्वरूपात तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो, माझा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला विथ प्रूफच दाखवत असतो. चला आता बघूया, यामध्ये फॉर्म भरण्याची प्रोसेस ऑलरेडी झालेली आहे. बघा एमपीएससी दोन हजार पंचवीस चा फॉर्म भरला गेलाय, सतरा एप्रिल फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती. त्यानंतर मध्यंतरी तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवला होता बघा, डीवायएसपीच्या चार जागा यांचं मागणी पत्र गेलेलं आहे एमपीएससी कडे. सो ह्या ऍडमध्ये DYSP ची पदसंख्या होती का? नाही. डेप्युटी कलेक्टरची आहे का? नाही. सो DYSP मागणी पत्र गेलंय, सो ह्या चार जागा वाढणार, ह्या ऍडमध्ये वाढणार. कधी ऍड होणार, कधी कळेल आपल्याला ऍड होणार हे तुम्हाला मी पुढे सांगतो. सो या संदर्भात तुम्हाला मी मागचा व्हिडिओ घेतला होता, तो व्हिडिओ एकदा व्यवस्थित बघून घ्या. DYSP हे चार पद हे या प्रत्येक आरक्षणानुसार वाढ होणार आहे. आता मुख्य मुद्दा आहे तुमचा मग कृषी विभागाची ऍड होणार का, या संदर्भात आपले जे कृषी मंत्री त्यांनी उत्तरं दिली आहे आपल्या अधिवेशनामध्ये. त्यामध्ये डॉक्टर राहुल पाटील त्यानंतर कृषी मंत्री यांना प्रश्न विचारताय, त्यांनी प्रश्न विचारलाय की परभणी येथे जिल्हा कृषी अधीक्षक व अधिकारी कार्यालयातील मंजूर असलेले सहाशे चाळीस पदांपैकी विविध संवर्गातील एकशे एकोणसत्तर पदे मागील काही महिन्यांपासून रिक्त आहे, खरं आहे का? दुसरा प्रश्न होता, असल्यास रिक्त पदांमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात विविध योजनेसंदर्भात मार्गदर्शन व लाभ मिळण्यास अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे निदर्शनास आले आहे, हे खरे आहे का? असल्यास या प्रकरणी शासनाने चौकशी करून रिक्त पदे तातडीने भरण्यासंदर्भात कोणती कार्यवाही केली आहे, नसल्यास विलंबनाची कारणे काय आहेत? आता याला उत्तर दिलंय ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे कृषी मंत्री साहेबांनी हे उत्तर दिलंय. पहिल्याचं उत्तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं हे खरे आहे, म्हणजे काय, परभणी संदर्भातला आहे. आकृती बंधानुसार परभणी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाअंतर्गत गट अ ते गट ड संवर्गाची चारशे एकोणपन्नास पदे मंजूर असून त्यापैकी चारशे ब्याऐंशी पदे भरलेली आहेत, तर एकशे सदुसष्ट पदे रिक्त आहेत. त्यांनी माहिती दिली, हे खरं आहे. दुसरं हेही खरं आहे, कृषी विभागामार्फत जिल्ह्यात राबवल्या जाणाऱ्या योजना संदर्भात काही प्रामुख्याने कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक हे खरं नाही सांगितलं, त्यानंतर मंडळ अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्फत करण्यात येतात. रिक्त असलेल्या पदांचा अतिरिक्त पदभार अधिकारी कर्मचारी यांच्याकडून सोपवून शेतकऱ्यांना योजनांबाबत मार्गदर्शन व लाभ दिला जात आहे. आता प्रमुख मुद्दा पुढे घेतो मी तुम्हाला. बघा, हा इकडे प्रमुख मुद्दा, महाराष्ट्र कृषी सेवा गट अ संवर्गातून महाराष्ट्र कृषी सेवा गट अ अधीक्षक कृषी अधिकारी संवर्गात निवड सूची दोन हजार चोवीस पंचवीस करता पदोन्नतीने भरण्याबाबत शासन स्तरावर कार्यवाही करण्यात येत आहे. म्हणजे काही पदं जे आहेत ते निवड सूचीतनं पदोन्नतीला इथं कार्यवाही करण्यात येत आहे. आणि मग त्यांनी सांगितलंय हा मुद्दा, महाराष्ट्र कृषी सेवा गट अ गट ब संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील निवड सूची चोवीस पंचवीस करिता लोकसेवा आयोगास दोनशे अठ्ठावन्न पदांचे मागणीपत्र सादर करण्यात आले असून सदर पदांची पूर्वपरीक्षा माहे डिसेंबर मध्ये झाली आहे. आता हे चोवीस पंचवीस साठीची ऍड मध्ये हे ऑलरेडी ती एक्झाम झाली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता दोन हजार पंचवीस साठी काय म्हणतं लक्षात घ्या. सन दोन हजार पंचवीस चे मागणीपत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगास पाठवण्याकरिता महाराष्ट्र कृषी सेवा गट ब व गट ब कनिष्ठ, बघा तुम्हाला मी दाखवलंय, तीन पदं भरली जातात, त्यापैकी गट अ च आणि गट ब चे दोन आहेत, ते दोन पदांची मागणी पत्र आहे. गट ब कनिष्ठ संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील सत्याऐंशी पदांस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडील उपसमितीच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आलेला आहे. आता सत्याऐंशी पदं जी आहेत ना, हे सत्याऐंशी पदांचं त्यांनी काय केलंय, हे वित्त मंत्रालयाकडे पाठवलंय. कोणती दोन पदं भरली जाणार आहे? कृषी अधिकारी गट ब आणि कृषी अधिकारी गट ब कनिष्ठ, हे दोघं मिळून टोटल सत्याऐंशी पदसंख्येसाठी त्यांनी हे जे मागणी पत्र आहे किंवा याला प्रस्ताव म्हणूया आपण, हा प्रस्ताव वित्त विभागाच्या उपसमितीकडे पाठवलेला आहे. आता वित्त विभाग ज्याला परवानगी देईल तर मग ही पदं ऍड होतील या एम पी एस सी मध्ये. आता यांच्याकडनं परवानगी मिळाल्यानंतर मग कृषी विभाग काय करेल, बिंदू नामावली पद्धतीने जाहिरात देण्यासाठी मागणी पत्र एम पी एस सी कडे देईल. आता हे कधीपर्यंत त्याने देणं अपेक्षित आहे, तर त्याला पुष्कळ वेळ आहे, कारण तुमची एक्झाम आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला पूर्वपरीक्षा, आणि त्याच्यानंतर पूर्वपरीक्षेचा निकाल लागेपर्यंत हे पद अपडेट होऊ शकतात. मग एम पी एस सी ने काय सांगितलंय, आम्हाला तुम्ही जर पदं दिली तर आम्ही अपडेट करू का, तर एम पी एस सी म्हणणं काय आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, जर ही पदं ऍड झाली, ह्या ऍड मध्ये ही पदं म्हणजे काय, एक विभागच ऍड होईल, चौथा विभाग, आणि त्या पदा त्यामध्ये कृषी सेवा गट ब कनिष्ठ गट ब सत्याऐंशी जागा ऍड होतील. मग तीनशे पंच्याऐंशी मध्ये जर DYSP चे चार पदं आणि सत्याऐंशी पदं ऍड झाले तर ही ऍड चारशे शहात्तर पर्यंत जाईल टोटल. आता यामध्ये काय होऊ शकतं बघा, फॉर्म भरायला संधी देणार का? मग काही विद्यार्थी म्हणू शकतात सर मग प्रिलिमच्या वेळेस आम्हाला जाहिरातीमध्ये कृषी विभाग दिसला नाही, आम्ही फॉर्म भरला नाही. सो यासाठी जे आहे ना उमेदवार कोण पात्र असतात कृषी विभागासाठी, बघा ही तुमची पात्रता आहे. काय पात्रता आहे, तर मान्यताप्राप्त संस्थेकडून कृषी किंवा कृषी अभियांत्रिकी अथवा उद्यानविद्या या विषयातील पदवी किंवा त्याच विद्याशाखेतील अन्य कोणतेही समतुल्य अर्हता चालणार आहे. बाकीच्या सगळ्या अर्हता तुम्हाला दिलेल्या आहे, तुम्हाला माहिती असेल, या स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही बघू शकता. तर हे उमेदवार इथे फॉर्म भरला, पात्र आहे. मात्र मात्र एम पी एस सीने काय म्हटलं लक्षात घ्या, जागा वाढणार का? तर यस, जागा ह्या वाढू शकतात. सत्याऐंशी जागा कृषी विभागाच्या आणि चार जागा DYSPच्या जर वाढल्या तर एम पी एस सीने जी जाहिरात दिली आहे दोन हजार पंचवीसची, फॉर्म भरले गेलेत, त्यामध्ये एम पी एस सीचं म्हणणं काय, एम पी एस सीचं म्हणणं असं आहे बघा, मी पूर्ण वाचून दाखवत नाही, प्रमुख मुद्दा तुम्हाला सांगतो बघा. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत, बघा इथपर्यंत, बघा इथपर्यंत जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर पूर्व परीक्षेचा निकाल, आता पूर्व परीक्षा कधी तुमची बरं, पूर्व परीक्षा आहे अठ्ठावीस सप्टेंबरला. ही एक्झाम झाल्यानंतर साधारणतः पंचेचाळीस दिवस पकडा, म्हणजे साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर नोव्हेंबरमध्ये तुमचा निकाल लागेल, बरोबर आहे, नोव्हेंबरमध्ये निकाल लागेल. मग अंतिम होईपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणी पत्रांमध्ये नव्याने मागणी पत्रांमध्ये जाहिरातीत नमूद नसलेल्या, आता नमूद आहे का याच्यामध्ये कृषी सेवा नाही, नमूद नसलेल्या सेवा, बघा कृषी सेवा आहे का याच्यात नमूद नाही, व संवर्गासाठी तसेच सामाजिक आणि समांतर आरक्षणकरता पदे उपलब्ध होण्याची आणि विद्यमान सेवेतील व संवर्गातील पदसंख्येमध्ये बदल वाढवण्याची शक्यता विचारात घेऊन, म्हणजे जी ऑलरेडी ऍड दिली त्याच्यामध्ये पण बदल होऊ शकतो, आरक्षणामध्ये बदल होऊ शकतो, पदसंख्या वाढू शकता, पदसंख्या कमी होऊ शकता, नवीन सेवा ऍड होऊ शकते. सो त्यासाठी त्यांनी काय सांगितलंय, पूर्व परीक्षेकरिता अर्ज सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरायला संधी नव्याने मिळणं नाही, मिळणार नाही, तर पूर्व परीक्षेला तुम्ही फॉर्म भरणं गरजेचं होतं. आता तुम्ही म्हणाल सर कृषी विभागाच्या जागाच नव्हत्या, तेव्हा फॉर्म कसा भरायचा? अरे इतर ज्या एक्झाम आहे, जसं की राज्यसेवेची एक्झाम आहे, त्यासाठी ग्रॅज्युएट विद्यार्थी फॉर्म भरू शकतो ना, मग तुम्ही त्या एक्झामसाठी फॉर्म भरणं गरजेचं होतंच. जरी तुम्हाला कृषी सेवेत जागा नव्हती, तुम्ही राज्यसेवेसाठी अप्लाय करू शकता, बरोबर. तुम्ही फॉर्म भरणं गरजेचं होतं कारण पूर्व परीक्षा सगळ्यांसाठी एकत्र आहे. सो पूर्व परीक्षा फॉर्म भरणं गरजेचं असं एम पी एस सी म्हणते. सो आता तुम्हाला नव्याने संधी ते देणार नाहीये. ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे त्यापैकी असे उमेदवार ज्यांचं कृषी विभागाचा कृषी विभागामध्ये समतुल्य अर्हतेनुसार पदवी किंवा डिग्री झाली असेल ते उमेदवार इथे अप्लाय करू शकता मेन्सच्या वेळेस. मात्र प्रिलिमला असा काही संबंध नव्हताच, तुम्ही कशासाठी अप्लाय करताय, सगळ्यांना संयुक्त पूर्व परीक्षा आहे. सो आता तुम्हाला ऑप्शन होता फॉर्म भरायला, भरायला पाहिजे होता असं एमपीएससीचं म्हणणं आहे, बरं, एमपीएससीचं म्हणणं आहे, मी माझं सांगत नाही. ओके, सो या पद्धतीने सांगितलंय की पूर्व परीक्षेला फॉर्म भरणं आवश्यक राहील. पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंतच्या कालावधीपर्यंत शासनाकडून सुधारित अतिरिक्त स्वतंत्र मागणी पत्राद्वारे प्राप्त होणारे सर्व संवर्गातील सर्व सेवेतील पदे पूर्व परीक्षेच्या निकालासाठी विचारात घेण्यात येतील. सो महत्वाचा मुद्दा आहे, पूर्व परीक्षेला ज्यांनी फॉर्म भरला तेच इथे नंतर त्यांचाच विचार या पदासाठी या सेवेसाठी केला जाईल. याबद्दल अजून तुमच्या मनात प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाका आणि असे व्हिडिओ आवडले तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करत चला. पुढची अपडेट घेण्यासाठी तर अवश्य आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला मार्गदर्शनासाठी Ignite Academyच्या बॅचेस अवेलेबल आहे, पूर्व प्लस मुख्य दोघंही तुम्हाला अवेलेबल आहे, ऑफलाईनला सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे. यासाठी काय करा, आमच्या टीमला तुम्ही कॉल करू शकता, आमचे एक्सपर्ट तुम्हाला पूर्ण माहिती देतील. त्यासाठी काय करा, तुम्ही डायरेक्टली ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्की करा. अजून तुमच्या मनात प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाका आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.